नाभा जेलमधून पळवण्यात आलेल्या कुख्यात हरमिंदर सिंग मिंटू हा आहे तरी कोण, त्याच्यावर एक नजर टाकूयात. 47 वर्षीय हरमिंदर सिंह मिंटू याच्यावर अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत पंजाबमध्ये. नोव्हेंबर 2014मध्ये दिल्ली एअरपोर्टवरून त्याला अटक करण्यात आली होती. 2018मध्ये डेरा सच्चा सौदाचे प्रमुख गुरमीत बाबा राम रहीम यांच्यावर त्यानं हल्ला केला होता. 2010मध्ये हलवादा हवाई दल स्टेशनमध्ये स्फोटक पेरल्याचा गुन्हा त्याच्यावर दाखल करण्यात आला. खलिस्तान लिबरेशन फोर्स या दहशतवादी संघटनेचा प्रमुख तो स्वतःला म्हणवतोय. खलिस्तान चळवळीसाठी निधी गोळा करणं, द्वेष पसरवणं हे काम ही संघटना करते. खलिस्तानी संघटनेमध्ये भरती करण्यासाठी इंटरनेटचा पुरेपूर वापर ही संघटना करते. 10 दहशतवादी गुन्ह्यामध्ये हरमिंदर सिंग मिंटूला अटक करण्यात आलं होतं.